नमस्कार, आम्ही Shyam Sitaram Sontakke, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपलं स्वागत करतो. या ठिकाणी आपण गेल्या दहा वर्षापासून गो आधारित शेती करतोय नैसर्गिक पद्धतीनं. या ठिकाणी आपण रब्बी हंगामामध्ये गव्हाची पेरणी केली होती. हा बन्सी गहू आहे. फार पूर्वी वर्षापूर्वीचा जुना गहू आपला, जुनी व्हरायटी आहे. या गव्हाचं वैशिष्ट्य आहे की या गव्हाची चपाती एकदम पांढरी शुभ्र आणि मुलायम होते, एकदम मऊसूत. सकाळी केलेली चपाती संध्याकाळी खावा अशी एवढी मऊसूत चपाती लागते. आणि या ठिकाणी आपण याला कसल्याच प्रकारचं रासायनिक खत किंवा औषध वापरलं नाही, फक्त जीवामृत, गोकर्पामृत याचाच वापर करून आपण हे बन्सी गहू घेतलेला आहे. या ठिकाणी या गव्हाची मळणी चालू आहे. आमचे पिराजी देशमुख, दयानंद पवार या ठिकाणी मळणी करत आहेत. या ठिकाणी पाहू शकता आपण, हा बन्सी गहू आहे. त्याला काळ्या ठुशीचा गहू म्हणून संबोधलं जातंय. ज्यांना कोणाला हा बन्सी गहू पाहिजे असेल त्याने संपर्क करावा. माझा संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव एकवीस छत्तीस नव्याण्णव चौदा, अठ्ठ्याऐंशी तीस साठ सतरा पंचवीस. विषमुक्त हा निरोगी राहा, अन्नच हे औषध आहे. धन्यवाद.